नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज गव्हामध्ये आलेलो आहोत आणि या गव्हाला बहात्तर दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे. आणि या बहात्तर दिवसात आपला सुगन म्हणजे तीन व्हेरायटी लावल्या होत्या यावर्षी. एक सुगन आहे शेतकरी मित्रांनो, तो सुगन सातशे अकरा आणि श्रीराम सुपर तीनशे तीन आणि दुसरा तिसऱ्या नंबरचा गहू आपला श्रीराम एकशे अकरा शेतकरी मित्रांनो. तर आज या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो, तर आपला गहू किती निसवला श्रीराम सुपर तीनशे तीन. हे बघा, का कारण की हा गहू खूप लेट आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही पेरला असेल, तुम्हाला अनुभव असतील ह्या गव्हाचा कालावधी किती दिवसाचा आहे तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. हे बघा, बहात्तर दिवस झाले तिन्ही व्हेरायटीला आणि तिन्ही व्हेरायटी एकाच दिवशी पेरली आणि पाणीही सारखं आहे शेतकरी मित्रांनो आणि खत खतही सारखं आहे, सगळ्या गोष्टी सारख्या प्रमाणात आहे. पण आपला शिर म्हणजे सुगंध सातशे अकरा ह्या एक्कावन्न पंचावन्न दिवसातच पंचावन्न म्हणजे पंचावन्न साठ दिवसापर्यंत पूर्ण निसवलेला गेलेला आहे तो शेतकरी मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये जीवी पण पडलेले आहे शेतकरी मित्रांनो, दाणे पण भरलेले आहे. आणि ह्या आता बहात्तर दिवसात फुलावर आला, म्हणजे हे व्हेरायटी किती लेट आहे है ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकच श्रीराम सुपर तीनशे तीन हा गहू आणि श्रीराम सुपर एकशे अकरा तो गहू निसवाचाच आहे. त्या तो जो गहू आहे तो गहू अजून निश्वासाच आहे, म्हणजे सुरू आहे. हा पन्नास टक्के आहे, तो तर तीसच टक्के निसवला शेतकरी मित्रांनो, म्हणजे किती लेट आहे हा गहू. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या गव्हा गव्हाचं बूट जे आहे जाडा आहे शेतकरी मित्रांनो. ह्या जो गहू आहे ह्या गव्हाचं बूट जाडे आहे शेतकरी मित्रांनो. आणि उंबई थोडीशी श्रीराम सुपर एकशे अकरापेक्षा लहान आहे. एकशे अकराची तीन व्हेरायट्याबद्दल जर पाहिलं, तिन्ही व्हेरायट्या ज्या तीन व्हेरायट्या पेरल्या या तिन्ही व्हेरायट्याबद्दल पहिला नंबर लागतो श्रीराम सुपर एकशे अकराचा उंबईबद्दल. उंबई मोठी आहे त्याची. हे बघा, हिरवा गार आहे शेतकरी मित्रांनो अजूनही हा गहू. तर गव्हाला फुल आलेले आहे शेतकरी मित्रांनो, गहू आपला फुलावर आलेला आहे. हे बघा मुंबई बघा, हे बघा फुल आलेलं आहे. तर फुल आलेले आहे तर ओल तर भरपूर आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर पाण्याचा ताण नाही बसला पाहिजे शेतकरी मित्रांनो फुलावस्थेत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तो चीक भऱ्यावर राहतो तेव्हा ही पाण्याचा ताण बसता कामा नये शेतकरी मित्रांनो, पाणी आवश्यक आहे. तर आता आपण सुगनकडे जाऊया शेतकरी मित्रांनो, सुगन पाहूया. ते बघा पन्नास टक्केच निसवलेला आहे, अजून खूप निसवाचा आहे हा गहू, तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या गव्हाची क्वालिटी बघा, हिरवा गार आहे गहू, पाल पण बघा हिरवा गार आहे, आहे ना. तर आज तीनही व्हेरायट्या बघूया शेतकरी मित्रांनो आपण. आता ह्या तीनशे तीनमध्ये आपण उभा आहो आणि गहू पहा हिरवा गार आहे बिलकुल. तर तुम्हाला इकडून दिसत असेल तो जो गहू दाखवत आहे मी तो पलीकडला, ह्या जिथपर्यंत हिरवा दिसते तिथपर्यंत ह्या तीनशे तीन गहू आहे. तर तो गहू आहे आपला सुगन के डी एमचा सातशे अकरा, तो पण भुरकट कलरचा दिसत आहे. तर त्या गव्हाकडे जर गेला आपण पाहिलं तर त्या गव्हात दाणे आहे, याच्यात नाही आहे शेतकरी मित्रांनो. ह्या बहात्तर दिवस होऊनही याच्यात काहीच नाही आहे, हे खाली आहे शेतकरी मित्रांनो, पूर्ण खाली आहे. आता तर फुलावर आले, तर त्याच्यात बघूया आपण. तर असा गहू आहे शेतकरी मित्रांनो, ह्या गहू लेट आहे. तर तुम्ही पण तुम्हाला अनुभव असेल या गव्हाबद्दल की याचा कालावधी किती दिवसाचा आहे, तर मला तर वाटते ह्या एकशे वीस दिवस घेणार आपला श्रीराम दोन्ही व्हेरायटी. तर आता आपण के डी एमकडे आलो आहे शेतकरी मित्रांनो. ह्या जे पट्टी आहे हे के डी एमची आहे, हे पूर्ण आठ तासाची पट्टी के डी एमची आहे. तर इकडे बघा, आज आपल्या तीनही गव्हाची हाईट आपल्या कमरी एवढी झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि फक्त ह्या जो सुगन आहे ह्या कमरीच्या वर आहे शेतकरी मित्रांनो, याची हाईट जास्त आहे. हे बघा, इथूनच आपला सुगन लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, अशा पद्धतीचा गहू आलेला आहे आपल्या. आता हे उंबई बघा, ह्या उंबई इथचीच बघा, अंदर जायचं काही काम नाही शेतकरी मित्रांनो. हे बघा, आपण काठावरचीच बघूया. याच्यात पहा दाणे आलेले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, भुरकट कलरचा दिसतो आपल्याला. हे बघा, जीव पडलेले आहे याच्यात. हे बघा, तुम्हाला दिसतच असेल. याला आता ह्या सुग सुगंधला एकाच पाण्याची आवश्यकता आहे, कारण की ह्या भरत आला. मागच्या वेळेने मी तसंच केलं होतं, पंचावन्न ते म्हणजे साठ पासष्ट दिवसातच मी दोन दोन तासाची शिफ्ट दिली होती. हे बघा, हे बघा गहू, हे तुम्हाला दिसत नसेल शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीचा गहू आलेला आहे शेतकरी मित्रांनो. ह्या सुगंध आहे. कुठे कुठे याच्यात मोठी उंबई आहे, लहान मोठ्या उभ्या आहे, ह्या सारखा नाही आहे.
हे बघा, हे याच्यात जीव पडले शेतकरी मित्रांनो बहात्तर दिवसातच. आता ओल तर भरपूर आहे नाही का, यात थोडंसं भुरकट दिसते कारण की याच्यात थोडेसे गव्हाचे जीव पडलेले आहे. तर आपण आता दुस तीस पहिली व्हेरायटी पाहू, श्रीराम एकशे अकरा. तर तोपर्यंत आपण ह्या गहू पाच पाच जाऊ शेतकरी मित्रांनो. हे बघा, तर अशा पद्धतीचा गहू आहे शेतकरी मित्रांनो. मी दोनच पाणी दिलेले आहे, म्हणजे फुल आठ आठ तासाचे शिपा मी दोनच पाणी दिलेले आहे. बाकी जो मधात पाणी दिलं होतं आपण दोन तासाचं, दोन दोन तासाचे शिपा दिलेल्या ते काही ग्राहक धरले जात नाही शेतकरी मित्रांनो, कारण की आपण तणनाशकासाठी दिलेलं होतं, गहू निघासाठी दिलेलं होतं. तर मेन पाणी आपलं आठ आठ घंट्याचे दोन फेर झालेले आहेत, तेच एक मेन पाणी, त्याच पाण्याच्या व्यवस्थापनावर आपला गहू आहे. आता तिसरंही पाणी आपण तसंच देणार आहोत गव्हाच्या आवश्यकतेनुसार, कारण की पाणी जर स्प्रिंकलरचं गव्हामध्ये साचत असेल, दोन तीन घंट्यात जर पाणी साचत असेल आपल्या गव्हातनी, तर आपल्याला शिप बंद करावे लागेल. आता ही शिपचंच पाणी आहे. हे बघा, आता तुम्हाला व्हेरायटी ओळखायला येत असेल शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता ह्या भुरकट कलरचा दिसत तो तो तांबूस म्हणजे बघा ह्या श्रीराम सुपर एकशे अकरा गहू आहे. हे बघा, इथून ह्या पट्टीपासून तुम्हाला ओळखायला येत असेल आहे. आणि ह्या तीनशे तीन आहे, ह्या निसवलेला आहे, उंब्यावर तर दिसते आणि त्याच्यात जीव पडलेला आहे सुगनमध्ये, आणि ह्या निसवाचा आहे शेतकरी मित्रांनो, म्हणून ह्या असा दिसत आहे. याच्यात पाल जास्त आहे. ह्या गव्हामध्ये श्रीराम सुपर एकशे अकरामध्ये पाल जास्त आहे शेतकरी मित्रांनो. जर आपण जर अंदर गेलं गव्हामध्ये जर पाहिलं तर हे बघा, आज दळ पण कमी पडला. हे बघा उंबई बघा शेतकरी मित्रांनो, ह्या श्रीराम सुपर एकशे अकराची उंबई बघा, पा मोठी आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे आहे ना मोठी, हे बघा. आणि ह्या पण फुलावर आलेला आहे आणि ह्या निसवाचा आहे अजून काही शेतकरी मित्रांनो. हे बघा, ह्या निसवाचा आहे. कितीक निसवला असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, कमी निसवलेला आहे, या पंचवीस तीस टक्के आहे या निसवलेला, अजून बराचशापैकी निसवाचा आहे, आहे का नाही. आणि याला पाल जास्त आहे, याला पाणी देताना खूप काळजीनं पाणी देता येते. जर आपण याला जास्त पाणी दिलं तर याची पाल सडाची होय.
बघा अशा रीतीने आपला शेतामध्ये तीनही व्हेरायट्या या पद्धतीने आलेल्या आहे आणि तीनही व्हेरायटीची हाईट सारखी आहे शेतकरी मित्रांनो. फक्त थोडा वाढलेला आहे सुगंध दोन व्हेरायटीपेक्षा, पण या व्हेरायटीची हाईट वाढणार शेतकरी मित्रांनो, कारण की अजूनही त्याचं चाल दिसतच आहे. जास्त गव्हाची हाईट काही कामाची नाही शेतकरी मित्रांनो, मिडियमच हाईट पाहिजे आपल्या. जर मांडी मांडी जर आपला गहू असेल, निसवलेला असेल, तेच हाईट मीडियम हाईट आहे. जास्त हाईट काही कामाची नाही, कारण की जर अवकाळी पाणी आला, गारपीट आलं, म्हणजे गारपीट जाऊ द्या, गारपीट म्हणजे हाईट हितभरे हाईट असली तर गारपीट आला तर आपला माल काही राहत नाही. जर वारातून आली आणि थोडाफार पाणी आला तर गहू पडत नाही शेतकरी मित्रांनो. आणि जास्त हाईटचा गहू एक जर वाऱ्याचा झोका आला, वजना वजन राहते त्याच्यात, दाणे भरले राहते, तो पडून जातो शेतकरी मित्रांनो. जास्तही गव्हाची हाईट काही कामाची नाही. पण आता ह्या गहू वाढतोच म्हणते इथला, तर त्याला इलाज नाही आहे, नाही का. ते बघा असा गहू आहे आपला शेतकरी मित्रांनो. तर आपण थोडं अजून अंदर जाऊया श्रीराम एकशे अकरामध्ये. तर ह्या आपला दुबार पेरणीचा चना आहे शेतकरी मित्रांनो. ह्या आपला ह्या बम फुलावर आहे, ह्या पण बम फुलावर आहे. हे बघा आता तर थंडीचीच आवश्यकता आहे ह्या चण्याला, तर चण्याचं नंतर बघू आपण. तर पहिले आपल्याला गहू पाहायचा आहे, है ना. हे बघा आता इथून रस्ता आहे आपला शिपचं. ह्या जो शिप आहे इथून शिप इथून शिप लावायची जागा आहे. आणि हे बघा गव्हाची उंबया बघा किती मोठी आहे. हे बघा उंबई बघा, आहे मोठी उंबई आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या शेतामध्ये गहू आलेला आहे आणि यानं फुटवे जास्त केलेले आहेत दोन व्हेरायटीपेक्षा, सुगंधपेक्षा आणि श्रीराम तीनशे तीनपेक्षा मोठी व्हेरायटी आहे. पण शेतकरी मित्रांनो हा गहू लय लेट आहे. आता ह्या निसवला, आता फुलावर आला, बहात्तर दिवसात फुलावर आला शेतकरी मित्रांनो. तर अजून तर दिवस खूप टाईम आहे आपल्याला, एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसाची व्हेरायटी पाहिजे, म्हणजे लवकरात लवकर आपलं गहू निघून जातो. कारण की समोर अवकाळी पाणी, बऱ्याचशा गोष्टी आहे, जिथलं लवकर पीक निघेल तिथलं आपल्याला फायदा आहे शेतकरी मित्रांनो. तर अशा पद्धतीने व्यवस्थापन आपण केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. माझे प्रत्येक व्हिडिओ आहे. तर तुम्हाला ह्या तिन्ही व्हेरायट्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि मात्र ह्या दोन व्हेरायट्याबद्दल नक्की कमेंट करून सांगा, ह्या व्हेरायटीचा कालावधी किती दिवस आहे, किती लेट येते. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, ह्या गहू काही आपल्याला इथं जास्त हाईट वाढल्यानं वापरू देत नाही आहे, कारण की आता शिप लावायला थोडीशी तकलीफच जाणार आहे मला. आणि गव्हाची एक मन सांगतो, ह्या दोन व्हेरायटीपेक्षा ह्या एकशे अकराची उंबई मोठी आहे. मला एक शेतकऱ्यांनी कमेंट केलेली होती की तीनशे म्हणजे श्रीराम सुपर एकशे अकराची उंबई मोठी आहे शेतकरी मित्रांनो. या तीनही व्हेरायटीबद्दल एक नंबर येतो ह्या, याची उंबई मोठी आहे. दुसरा नंबर येतो श्रीराम तीनशे तीनचा आणि तिसरा नंबर येतो आपला सुगंधचा म्हणजे सातशे अकराचा. तर अशा पद्धतीनं गहू आलेला आहे शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये. तर तुमचाही असाच आलेला असेल, नक्की कमेंट करून सांगा की आपला गव्हाचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला. हा तीन एकराचा गहू आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा कसा वाटला तुम्हाला या गव्हाचा प्लॉट, नक्की कमेंट करून सांगा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया दुबार पेरणी हरभरा, कारण की आता तो फुलावर आहे, त्याला आता थंडीची आवश्यकता आहे. फूल भरपूर आहे आणि फूल घाट्यामध्ये कन्वर्ट व्हायला थंडीची आवश्यकता आहे शेतकरी मित्रांनो. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हरभरे आता फुलावर असतील, मागचे हरभरे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण आता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद. सबस्क्राईब करत जा आपल्या चॅनलला, लाईक करत जा, शेअर करत जा शेतकरी मित्रांनो. तर धन्यवाद, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.